आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा गा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायतेवर लक्ष द्या उजुरा सुंदर गाडी भुंगा आणि सैराट पालतोय तिकडे अर्जुन आणि घोटकरांचा सर्जा पालतोय कोण होतो मानकरी सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढा सुरू आहे शेवटच्या शहरात कोण बाशी मारणार अतिशय सुंदर आणि आता आल्या शर्तीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद सुंदर गाडी पाहिले ज्या हनुमान प्रसन्न ना कुमार आयुष्यामर मालिक भोपरकरांचा अर्जुन पाहला पब्लिक न त्याच्या घोटकरांचा छोटा सरजा तोपरांचा गोळाचा मानकरे आपला हार्दिक अभिनंदन संदीप भाई मालिक भोपर मोनिक चिंतामण शेलो चिंता चिंतामन आणि भूषण चिंतामान पाहिले का यांना एक्कावन्न हजारचं बक्षीस आले त्यांच्याकडनंच घ्या आणि कॉमेटरीवाल्या पाचशे रुपयाचं बक्षीस आपलं हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पाहिले राणा आणि सगोटकरांच्या सर्जाची गाडी